आमदार मुटकुळे साहेब हे आम्हाला ज्या आमच्या कोणत्या अडीअडचणी असल्या तरी आम्ही त्यांना फोन केला तरी आम्हाला कधीही मी साथ देतात आणि कोणत्या वेळेस आम्ही त्यांना काही म्हणलं त्यावेळेस आम्हाला कोणत्या गोष्टीचे नाही म्हणून असे कधी म्हणले नाहीत, तरी आम्हाला आमदार मुटकुळे साहेबच पाहिजेत अशी आमची इच्छा आहे.
आमदार साहेबांनी काय काय विकास काम केलं तुमच्या गावात?
आमच्या गावात आमदार साहेबांनी सभामंडपाचे काम केले आहेत, गावच्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये टाकले आहेत, पळशी ते शिंदेफळ रोड केलेला आहे आणि प्रत्येक वेळेस आम्हाला कोणत्याही कामासाठी अडीअडचणीसाठी कधीही भेट देतात. आमची इच्छा आहे की आमदार आम्हाला तानाजी मुटकुळेच हा हवा आहे.
तालुक्यातील शिंदेफळ येथे हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जे विकास कामे गेल्या 50 वर्षात झाले नाही ते कामे या 10 वर्षात गावात करून दाखवले, अशी माहिती गावातील स्थानिक नागरिकांनी दिली. त्यांनी बोलताना सांगितले की, आमच्या गावात रोड, मंदिराला सभामंडप व आमच्या गावावरून आजूबाजूच्या गावाला जाण्यासाठी डांबरीकरण रस्ते, नळ योजना, गावात प्रत्येक खांब्यावर प्रकाशासाठी LED light कामे, गावात बऱ्याच लोकांना घरकुल, रोजगार हमीच्या विहिरी, पांदन रस्ते, गावातील बरेच असे काही विकास कामे त्यांनी या 10 वर्षात आमच्या गावाला करून दिले व गावात कुठल्याही सुखादुखाच्या कार्यक्रमाला आमदार साहेबाला बोलवले तर ते आवर्जून त्या कार्यक्रमाला हजर होतात व गावातील कुठल्याही माणसाला सरकारी कर्मचाऱ्यांनी शासकीय कामाला त्रास दिला तर आमदार साहेबाला फोन केल्यावर आमचे शासकीय काम रुखलेले लगेच मार्गी लावले जातात. असा मनमिळाऊ आमदार आमच्या तालुक्याला मिळाला व आम्हाला इथून पुढे येणाऱ्या काळात तानाजीराव मुटकुळे हेच आमदार असावे अशी आमच्या गावकऱ्यांकडून अपेक्षा आहे, अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना स्थानिक गावकऱ्यांनी दिली. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
जनतेचं असं मत आहे की बा तानाजीराव मुटकुळे साहेबांनी आमच्या गावचा चांगल्या प्रकारे विकास केला. तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे की त्यांनी आमचा लवकर केला सर्वांना मग त्यावेळेस त्यांना फोन केला की कधी पण फोन पण उचलतात आणि काही कोणत्या अडचणी असल्या तरी ते इथपर्यंत येऊन ते सॉल्व्ह करतात.
गावात तुमच्या विकास कामाचा धडाका लावला आमदार मुटकुळे साहेबांनी असं गावातल्या लोकांचं मत आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
माझं मत आहे की त्यांनी एवढा हनुमान मंदिराचं एवढं मोठं सभामंडप दिला 17 लाखाचा, त्याच्यानंतर हा रोड पण दिला 10 लाखाचा, त्याच्यानंतर धनगरवाडी ते पळशी रोड हा पण दिला. आणि कोणतं लग्न कार्य असो, काही घरी घर कामी जरी असलं तरी तानाजी मुटकुळे साहेब आमच्या इथं हजर होतात.
तानाजी मुटकुळे साहेबांनी या गावात विकास कामे जोरात केली असं गावकऱ्यांचं मत आहे. इथं सरपंच बाई येतात, त्यांना आपण दोन शब्द विचारू की तुम्ही इथल्या सरपंच आहेत ना, मग मुटकुळे साहेबांनी आमदार जे आहेत आपले हिंगोली विधानसभेचे जे आमदार आहेत मुटकुळे साहेब, त्यांनी तुमच्या गावाच्या विकासासाठी ह्या ज्या सांगतात एवढे कामं केलेत का? केले का?
मामा, तुमचं नाव काय?
शामराव अर्जुन वाठोरे.
शामराव अर्जुनराव वाटोरे. तानाजीराव मुटकुळे जे आमदार आहेत आपल्या सेनगाव तालुक्यात, त्यांनी या गावात काय काय कामाचा विकास केला?
काँग्रेसचा माणूस आहे आमचा, पण बोल द्या ना त्याला. हो हो. गावात भरपूर कामे केले आहेत. हनुमान मंदिराचे केले, पळशीचे आपले शिवणी हे रोडचे केले आणि बरेच गावातले सार्वजनिक जे गावाच्या समस्या आहेत त्या पूर्ण रोडचे छोटे मोठे फरशी गट्टू हे ते सर्व काही करत आले तर आणि वेळोवेळी करतात. काही कोणाची अडीअडचणी ते सहभाग घेतात. हे आमचं गाववाल्याचं सर्वांचं म्हणणं आहे.
बरं, आता तुम्हाला आमदार म्हणून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत कोणाला पसंती आहे तुमची?
आता असे काम केल्यावर आम्हाला आमदार दुसरा कोणता आम्ही निवडावं ह्याच्यापेक्षा आम्हाला जास्त काय आम्ही होता होईपर्यंत तानाजीराव मुटकुळेलाच मतदान करणार आहोत आणि मदत करणार आहोत.
शिंदेफळच्या जनतेचं असं मत आहे की आमच्या गावात जे काही विकास कामे झालेत गेल्या 50 वर्षात जे नाही झाले ते या 10 वर्षात बीजेपीचे आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनीच केले. आणि आमच्या सुखदुःखात ते कुठेही फोन केला की हजर राहतात. कुठलं लग्न असो किंवा काही सुखदुःखाचं कार्यक्रम असो, त्याच्यात त्या हमेशा सहकार्य करतात. आणि गावात कुठलाही विकासाचा मुद्दा असला तर तिथं गेल्यावर या लोकांचं मत आहे की आमचं मन समाधान करतात. त्याच्यामुळं आम्हाला इथून भावी आमदार म्हणून आमच्या हिंगोली विधानसभा सेनगाव तालुक्याला तेच आमदार असावेत असं या गावातल्या लोकांचं मत आहे. <clears throat> मी दिलीप गायकवाड.